गेल्या सहा महिन्यांपासून शेअर मार्केट कोसळल्याच्या बातम्या तुमच्या कानावर पडतच असतील. आता ज्या लोकांची शेअर बाजारात गुंतवणूक आहे ते प्रचंड अस्वस्थ आहेत, तर ज्यांची एक रुपयाची देखील गुंतवणूक नाही ते या सततच्या बातम्यांना कंटाळले असणार. अशांना वाटत असेल की शेअर मार्केट कोसळल्याचा त्यांना काय तोटा, पण खरं सांगायचं तर प्रत्यक्षपणे नसले तरी अप्रत्यक्षपणे त्यांना देखील तोटाच झालेला असतो. तो कसा हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट Spectrum Academy च्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. शेअर मार्केट कोसळण्याच्या आधी म्हणजे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बीएसई सूचीबद्ध कंपन्यांचे एकत्रित मूल्यांकन चारशे चौऱ्याहत्तर लाख कोटींवरून अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तीनशे चौऱ्याऐंशी लाख कोटींवर घसरले आहे, ज्यामुळे एकूण ब्याण्णव लाख कोटींचे नुकसान झालेले आहे. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की हे नुकसान म्हणजे पाकिस्तान सारख्या अनेक देशांच्या एकूण जीडीपी पेक्षाही अधिक आहे. भारताच्या संपूर्ण वार्षिक खर्चाच्या एकूण रकमेपेक्षा ही रक्कम दुप्पट आहे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक नसली तरीही शेअर मार्केट कोसळल्यावर सर्वसामान्य नागरिकांवरही त्याचा मोठा परिणाम होतो. अनेकांना वाटते की जर त्यांनी शेअर बाजारात पैसे गुंतवले नसतील तर त्यांच्यावर कोणताही परिणाम होणार नाही. मात्र वास्तविकता अशी आहे की शेअर मार्केट हे देशाच्या आर्थिक आरोग्याचा एक महत्त्वाचा घटक आहे आणि त्याचा परिणाम प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सर्वांवरच होतो. चला पाहूया शेअर मार्केट कोसळल्यावर तुमचं नुकसान कसं होतं आणि त्याचा विविध स्तरांवर कसा प्रभाव पडतो. शेअर मार्केट कोसळल्यावर सर्वप्रथम मोठ्या बँका आणि वित्तीय संस्थांवर परिणाम होतो. बँका आणि गुंतवणूक कंपन्या शेअर्समध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करतात. बाजार कोसळला की त्यांना मोठ्या प्रमाणावर नुकसान सहन करावे लागते. परिणामी बँका कर्ज देण्यास टाळाटाळ करू लागतात आणि वित्तीय संस्था दबावाखाली येतात. जेव्हा बँकांना तोटा होतो तेव्हा त्याचा परिणाम सर्वसामान्य नागरिकांवर होतो. बँकांच्या ठेवींवरील व्याजदर बदलतात, कर्ज घेणे महाग होते आणि आर्थिक व्यवहारांवर मर्यादा येतात. जर मोठ्या प्रमाणावर वित्तीय संकट निर्माण झाले तर काही बँका डबघाईला येऊ शकतात, ज्यामुळे लोकांच्या ठेवीही धोक्यात येतात. याचंच ऐतिहासिक उदाहरण म्हणजे एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये हर्षद मेहता घोटाळ्यामुळे भारतीय शेअर बाजारात मोठी घसरण झाली. अनेक बँकांनी शेअर बाजारात मोठी गुंतवणूक केली होती आणि घोटाळा उघडकीस आल्यानंतर या बँकांना मोठे नुकसान सोसावे लागले. त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेला मोठा धक्का बसला आणि अनेक गुंतवणूकदारांचे पैसे बुडाले.
शेअर बाजार कोसळला की मोठ्या कंपन्यांच्या बाजारातील किमती घसरतात, त्यामुळे त्यांचे भांडवल कमी होते आणि त्या कंपन्यांना नवीन गुंतवणूक मिळवणे कठीण होते. परिणामी उद्योगधंद्यांच्या वाढीला अडथळा निर्माण होतो. नवीन प्रकल्प रखडतात आणि कंपन्यांना खर्चात कपात करावी लागते. या परिस्थितीत कंपन्या कर्मचाऱ्यांना कमी करतात किंवा त्यांचे पगार वाढवण्यास नकार देतात. काही वेळा मोठ्या प्रमाणावर नोकर कपात होते, ज्यामुळे बेरोजगारी वाढते. जर मोठ्या कंपन्या आर्थिक संकटात सापडल्या तर त्याचा लहान मोठ्या उद्योगांवरही परिणाम होतो, कारण मोठ्या कंपन्यांवर अनेक छोटे व्यवसाय अवलंबून असतात. याचेच ऐतिहासिक उदाहरण म्हणजे दोन हजार आठच्या जागतिक आर्थिक मंदीमध्ये भारतीय शेअर बाजारातही मोठी घसरण झाली होती. याचा परिणाम अनेक मोठ्या कंपन्यांवर झाला आणि हजारो लोकांची नोकरी गेली. I T आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्राला याचा मोठा फटका बसला. अनेक कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती निधीचा एक भाग शेअर बाजारात गुंतवला जातो. मोठ्या कंपन्या आपल्या कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीचा आणि पेन्शन योजनांचा काही भाग शेअर बाजारात गुंतवतात. जर शेअर बाजार कोसळला तर या निधीचे मूल्य घटते. याचा अर्थ असा की भविष्यात निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे परतावा मिळणार नाही. यामुळे निवृत्त लोकांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. विशेषतः जर बाजार दीर्घकाळासाठी कोसळला असेल तर अनेकांच्या निवृत्तीचे नियोजन धोक्यात येते. शेअर मार्केट कोसळल्याने आर्थिक अस्थिरता निर्माण होते, त्यामुळे चलन फुगवट्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. उद्योगधंद्यांना तोटा झाल्यास उत्पादन घटते आणि त्यामुळे वस्तू व सेवांच्या किमती वाढतात. उदाहरणार्थ, जर एखाद्या उद्योगाला आर्थिक अडचणी आल्या आणि त्यांचे उत्पादन कमी केले तर त्या उत्पादनाची मागणी वाढल्याने किंमत वाढते. जर ही परिस्थिती मोठ्या प्रमाणावर घडली तर महागाई वाढते आणि सामान्य नागरिकांना जीवनावश्यक वस्तू महाग मिळू लागतात. याचेच ऐतिहासिक उदाहरण म्हणजे एकोणावीसशे एक्क्याण्णव मध्ये भारतात आर्थिक संकट निर्माण झाले होते, जेव्हा परकीय गंगाजळी संपत आली होती. याचा परिणाम शेअर बाजारावरही झाला आणि महागाई वाढली. सरकारने त्यानंतर एल पी जी अर्थात लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन अँड ग्लोबलायझेशन धोरण राबवले, ज्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेला गती मिळाली. छोट्या आणि मोठ्या व्यवसायांना चालू ठेवण्यासाठी आणि विस्तार करण्यासाठी भांडवलाची गरज असते. हे भांडवल अनेकदा शेअर बाजारातून किंवा बँकांमधून घेतलेल्या कर्जाच्या स्वरूपात मिळते. पण शेअर बाजार कोसळल्यावर बँका कर्ज देण्यास टाळाटाळ करतात आणि त्यामुळे व्यवसायांसाठी निधी उभारणे कठीण होते. यामुळे उद्योगधंद्यांच्या वाढीवर मर्यादा येतात. काही व्यवसायांना तोटा झाल्यामुळे ते बंद पडतात, ज्यामुळे अनेक लोकांच्या नोकऱ्या देखील जातात. शिवाय नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी ही लोक मागे पुढे पाहतात, त्यामुळे संपूर्ण अर्थव्यवस्थेवर विपरीत परिणाम होतात. रिअल इस्टेट आणि मालमत्तेच्या किमती कमी होतात. शेअर बाजार कोसळल्यावर गुंतवणूकदारांचे उत्पन्न घटते. परिणामी लोक रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यास मागे पुढे पाहतात.
त्यामुळे घरांच्या आणि इतर मालमत्तांच्या किमती देखील कमी होतात. जर मोठ्या प्रमाणावर घरांच्या किमती कोसळल्या तर बांधकाम व्यवसायावर त्याचा गंभीर परिणाम होतो. अनेक बांधकाम प्रकल्प रखडतात आणि त्यामुळे त्या क्षेत्रातील नोकऱ्यांवरही परिणाम होतो. याचेच ऐतिहासिक उदाहरण म्हणजे दोन हजार आठच्या आर्थिक मंदीमध्ये रिअल इस्टेट सेक्टरमध्ये मोठी घसरण झाली होती. अनेक गृह खरेदीदारांनी गुंतवणूक थांबवली, परिणामी भारतातील अनेक बांधकाम प्रकल्प रखडले गेले. शेअर बाजार कोसळल्यावर लोकांमध्ये भीती आणि अनिश्चितता निर्माण होते. सामान्य माणूस भविष्यातील अनिश्चिततेमुळे खर्च करण्यास घाबरतो. यामुळे बाजारात मागणी घटते आणि त्यामुळे आर्थिक मंदी निर्माण होते. जर लोकांनी खर्च करणे बंद केले तर व्यवसायांवर मोठा परिणाम होतो आणि त्यामुळे अधिक बेरोजगारी निर्माण होते. परिणामी संपूर्ण अर्थव्यवस्थेवर दुष्परिणाम होतो आणि एक नकारात्मक चक्र सुरू होते. याचेच ऐतिहासिक उदाहरण म्हणजे दोन हजार वीस मध्ये कोविड नाईन्टीनच्या साथीमुळे भारतीय शेअर बाजारात मोठी घसरण झाली होती. गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास ढासळला आणि अनेक कंपन्यांनी खर्च कपात केली. याचा परिणाम संपूर्ण अर्थव्यवस्थेवर झाला. निष्कर्ष, तुम्ही शेअर मार्केटमध्ये थेट गुंतवणूक केली नसली तरीही ते कोसळल्यावर तुमच्या आर्थिक स्थितीवर परिणाम होतो. बँका, व्यवसाय, महागाई, नोकऱ्या आणि उद्योगधंद्यांवर होणाऱ्या परिणामामुळे संपूर्ण अर्थव्यवस्था डळमळीत होते. त्यामुळे शेअर बाजाराचे आरोग्य हे संपूर्ण देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी महत्वाचे असते. एक, आपल्या आर्थिक नियोजनात विविधता ठेवा. दोन, गुंतवणुकीसाठी दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवा. तीन, अत्यावश्यक खर्चासाठी तरलता अर्थात लिक्विडिटी राखून ठेवा. चार, कोणत्याही आर्थिक मंदीचा सामना करण्यासाठी आपली गुंतवणूक सावधगिरीने करा. शेअर बाजार आणि अर्थव्यवस्था यांचा एकमेकांशी घनिष्ठ संबंध आहे. त्यामुळे प्रत्येकाने त्याचा अभ्यास करून योग्य आर्थिक नियोजन करणे गरजेचे आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच लिहून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज करता Spectrum Academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.